दुधीभोपळ्याची भाजी बऱ्याच जणांची नावडतीच असते, पण आज मी तुम्हाला नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या पद्धतीची Dudhichi bhaji दाखवणार आहे. ही भाजी तुम्हाला इतकी आवडेल की नुसतीच वाटीत घेऊनही ही तुम्ही खाल. चला बघूया दुधीभोपळ्याची अतिशय पौष्टिक आणि चविष्ट भाजी करण्याची अगदी वेगळी पद्धत. नमस्कार, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. भाजी करण्यासाठी हा अगदी कोवळा दुधीभोपळा आपण वापरणार आहोत. दुधी चिरून घेऊया. दुधीभोपळा असा कोवळा आणि ताजा असेल तर मी सालासकट चिरते, पण ही भाजी करताना मात्र मी साल काढते. त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. हे पहा, ही भाजी करण्यासाठी हे असं अगदी मोजकं साहित्य लागतं. सगळ्यात आधी पॅनमध्ये अर्धा ते 1 टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की त्यात जिरं आणि हिंग घालू. जिरं फुललं की त्यात 4-5 मिरे आणि अगदी छोटे छोटे दालचिनी, स्टारफूल आणि तमालपत्राचे एखाद दोन तुकडे घालू. थोडंसं परतून घेऊ, म्हणजे तुपात मसाल्याचा स्वाद खुलेल. आता यात कोथिंबिरीच्या काड्या आणि 2-3 मिरच्यांचं वाटण घालू. याऐवजी तुम्ही आवडीप्रमाणे लाल मिरचीचे तुकडेही वापरू शकता. मी माझ्या बऱ्याच रेसिपीत हे वाटण वापरते, यामुळे कोणत्याही पदार्थाला खूपच छान चव येते. आपण यात अगदी मोजके मसाले वापरतोय, तरी ही भाजी खूप फ्लेवरफुल लागते. 2 अगदी ताजी कढीपत्त्याची पानं घालू. थोडं परतल्यावर चिरलेला दुधी घालून परतूया. हा साधारण पाव किलो दुधी आहे. मीठ घालू. साधारण अर्धी ते 1 वाटी ताजा खवलेला ओला नारळ घालून परतून घेऊ. आवडीप्रमाणे नारळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं तरी चालू शकतं. ही भाजी करताना मी अजिबात पाणी वापरणार नाहीये. भाजीत असलेल्या रसातच भाजी शिजवली की त्याची चव जास्त चांगली लागते. आपण यात पाणी घालणार नसल्यामुळे मी भाजीची सालं काढून घेतली आहेत. आपण यावर झाकण ठेवून त्यात पाणी घालू, म्हणजे वाफ त्यातच पडून भाजी छान शिजेल. आपण झाकण ठेवलं होतं त्याला 3-4 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढून बघू. हे बघा, भाजीतून छान वाफ येतीये. तूप, मसाले आणि ओल्या खोबऱ्याचा इतका सुंदर सुवास येतोय. आपण परत थोडा वेळ पाण्याचं झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. आपण दुसऱ्यांदा झाकण ठेवलं होतं त्यालाही 3-4 मिनटं झाली आहेत. भाजी अगदी आपल्याला पाहिजे तशी शिजली आहे. आपली अतिशय चविष्ट अशी दुधी भोपळ्याची ओल्या नारळातली भाजी तयार आहे. जेवणात ही भाजी केली तर मुगाचं पातळ वरण किंवा सार करा. मी ही भाजी कोरडी केली आहे. जर तुम्हाला भाजीला थोडा रस सुटायला पाहिजे असेल तर थोडं पाणी घालू शकता. पण एकदा अशी या पद्धतीने भाजी करून बघा आणि मग दुसऱ्या वेळेस करताना तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने बदल करू शकता. दुधीऐवजी दुसरी कोणतीही भाजी याच पद्धतीने करू शकता.
वरून ओला नारळ आणि कोथिंबीर घालून खायला घ्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!